हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे छत्तीस इंच छातीच्या साईजचे प्रिन्सेस कट ब्लाउजची कटिंग. तर हे बघा, ब्लाऊजची पूर्ण उंची इथे चौदा इंच आहे, त्यामध्ये मी एक इंच वाढवून घेतला आहे आणि पूर्ण उंचीचं माप इथे पंधरा इंचावर टाकले आहे. शोल्डर इथे मी साडेपाच इंच घेतले आहे, कारण की गळा डीप नेक आहे म्हणून. आर्मोल इथे सहा इंच घेतले आहे, हे बघा. आणि छातीचा चौथा भाग इथे नऊ इंच घेतला आहे आणि दीड इंच एक्स्ट्रा शिलाईसाठी घेतले आहे. मागील आर्मोलसाठी इथे दीड इंच मार्किंग करून गोलाईचा शेप दिला आहे. हे बघा, आर्मोलसाठी गोलाई केली आहे. आणि आता खालच्या साईडला इथे कमर आपली इथे तीस इंच आहे, तर मी तीसचा चौथा भाग इथे साडेसात इंच घेतला आणि एक इंच शिलाईसाठी टक्ससाठी आणि दीड इंच शिलाईसाठी एक्स्ट्रा वाढवून घेतले आहे. गळा रुंदी इथे मी अडीच इंच घेतली आहे आणि गळ्याची लांबी इथे बघा दहा इंच आहे. खालच्या साईडला मी गळा रुंदी तीन इंच घेतली आहे आणि इथे बॉक्स तयार करून घेतला आहे. हे बघा, त्यांना असा या टाईपचा गळा हवा आहे, तर मी या पद्धतीने गळ्याचा शेप देऊन घेतला आहे. हे बघा, आत्ताच मी गळ्याचं कटिंग करणार नाही, कारण की आपल्याला या भागाहूनच समोरच्या भागाची कटिंग करायची आहे. तर जसं मार्किंग केलं आहे तसंच मी इथे कट करून घेतलं आहे आणि तोच भाग समोरचा भाग कटिंग करण्यासाठी इथे मी ठेवून घेतला आहे. खालच्या साईडला आपल्याला एक्स्ट्राचा एक इंच कपडा सा खाली शिल्लक असला पाहिजे. या पद्धतीने तुम्ही असा कपडा ठेवून घ्याल. हे बघा, इथे बरोबर इथे ठेवून घेतला आहे मागचा भाग. इथे हुकाच्या साईडला इथे आपल्याला अर्धा ते पाव पाव इंच एक्स्ट्रा ठेवायचा आहे, कारण इथं समोरच्या हुकाचं ब्लाऊज आहे. आणि खालच्या साईडला आपल्याला एक एक इंच जास्त ठेवायचा आहे शिल्लक. इथं पहिले जसं आहे तसंच इथे आखून घ्यायचं आहे. हे बघा, इथे आर्मोलचा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे आणि समोरच्या आर्मोलसाठी इथे आपल्याला एक इंचावर मार्किंग करून गोलाई देऊन घ्यायची आहे. हे बघा, गळ्याची रुंदी अडीच इंचच आहे, समोरच्या गळ्याची लांबी इथे सात इंच आहे आणि गळ्याची रुंदी खालच्या साईडनं मी इथे तीन इंचच घेतली आहे. गळ्याला गोल शेप देऊन घेतला आहे समोरच्या.
हे बघा, साईडनं इथे एक इंच वाढवून घ्यायचं आपल्याला, कोणती पण साईज असो. प्रिन्सेस कटसाठी साईडने आपल्याला इथे एक इंच वाढवून घ्यायचं आणि खालच्या साईडने इथे मी दीड इंच वाढवून घेतला आहे, कारण की आपण पहिले मागच्या भागाहून ठेवला आहे, तर मागच्या भागामध्ये आपल्याला इथे एक इंच एक्स्ट्राचं मार्जिन आहे, त्यामुळे इथं अडीच इंचाचा पुरा टक्स होतो, जो की दोन इंचाचा टक्समध्ये जातो आणि अर्धा इंच आपल्याला शिलाईसाठी एक्स्ट्रा भेटते. तर हे बघा, इथे टक्स पॉईंट घेतला आहे मी साडेदहा इंच आणि इथे साडेतीन इंचावर मार्किंग करून इथे प्रिन्सेस कटसाठी शेप तयार करून घेतला आहे. हे बघा, आर्महोलमध्ये आपण प्रिन्सेस कटचा शेप देऊन घेणार आहे. या पद्धतीने प्रिन्सेस कटचा शेप तयार झाला हे बघा. आणि आपल्याला आर्महोलमध्ये सुद्धा अर्धा अर्धा इंच एक्स्ट्रा साईडने आपल्याला कट करावं लागते आणि साईडनं आपल्याला एक इंच जे आपण खालच्या साईडला वाढवून घेतलं होतं ते फक्त खाली आपण जिथे टक्स देतो खाली प्रिन्सेस कटचा तिथेच आलं पाहिजे. साईडचं क्रॉप करून घेऊ आपण, साईडला क्रॉस मार्किंग करून हे बघा आणि कट करून घेऊ. समोरच्या आर्महोलची कटिंग मी आताच नाही करत, जेव्हा शिवायला शिवून जोडून झाले जेव्हा हे भाग तेव्हा व्यवस्थित माप घेऊन समोरच्या आर्महोलची कटिंग करायची. हे बघा, इथे जसं मागच्या आर्महोलची कटिंग होती त्याच याच्यावर मी कट कर कट केला आहे. हे फिटिंगच्या साईडला आपण क्रॉसमध्ये घेतलं होतं ते सुद्धा मी इथे कट केलं आहे. हे बघा, हा समोरचा भाग तयार झाला आहे इथे. आता इथे बाहीची कटिंग करण्यासाठी इथे कपड्याची घडी केली आहे. हे बघा, छातीचा भाग जो चौथा आहे तो नऊ इंच, त्याच भा नऊ इंचाचीच इथे घडी घ्यायची आहे. कोणत्याही साईजची बाही कटिंग करायची असेल तर या पद्धतीने करा, एकदम व्यवस्थित बसते. हे बघा, मी इथे नऊ इंचावर मार्किंग केलं आहे. बाहीची उंची इथे दहा इंच आहे, तर मी इथे अकरा इंचावर मार्किंग केलं. हे बघा, आणि आपल्या खालच्या साईडला बाहीच्या कॅप हाईट इथे आपण साडेतीन इंचाची ठेवली आहे. लांब बाही आहे तर आपल्याला साडेतीन इंचावर मार्किंग करून असे बाहीचा शेप देऊन घ्यायचा आहे. हे बघा, इथे दंडघेर इथे साडेपाच इंच आहे आणि दीड इंच मी एक्स्ट्रा शिलाईसाठी घेतले आहे. जर तुम्ही इथे दंडघेराचं माप नाही टाकलं तर जेव्हा आपण फिटिंग करतो ब्लाऊज त्यावेळी बाहीचं आणि कमरेची फिटिंगची जे मा शिलाई आहे ती एकसारखी येत नाही, त्यामुळे कधीही बाहीचा दंडघेर देऊन घ्यायचा, त्यामुळे आपली फिटिंगची शिलाई सरळ येऊन जाते एका रेषेत.
हे बघा, इथे बाहीची कटिंग झालेली आहे. आता ही इथे आपल्याला कमरपट्टीसाठी इथे मा कपडा एक्स्ट्राच्या पट्ट्या काढायच्या आहे. समोरच्या भागाला आणि मागच्या भागाला इथे कमरपट्टी आपण लावून घेणार आहोत, त्यासाठी पट्ट्या काढल्या एक्स्ट्राच्या. हे बघा, हे या ब्लाऊज आहे, साडीवरचा पीस आहे, जो ब्लाऊज आहे मेन कापड आपला, तर मी याच्यावर ठेवून घेत आहे. इथे एकाच बाजूला घडी आलेली आहे, तर घडीच्या बाजूला मी इथे बाहीचं बाहीच कटिंग करून घेत आहे सर्वात पहिले. हे बघा, खालचा वरचा कापड आपण एकदम व्यवस्थित जुळवून घ्यायचा, बरोबर खालीवरी झाला नाही पाहिजे. आणि या पद्धतीने बाही ठेवून इथे कट करून घ्यायचं. साईडने आपल्याला थोडून सोडून द्यायचं अर्धा अर्धा इंच आणि कट करून घ्यायचं. बाहीची कटिंग झाली. आता जो काट वाचला आहे एक्स्ट्राचा, याच्यात काही बघू डिझाईन होते का पाठीमागून लावण्यासाठी. आता इथे मी पाठीमागचा भाग ठेवून घेतला आहे. हे बघा, या पद्धतीने इथे पाठीमागचा भाग ठेवून कटिंग करून घेतला आहे. जो खालच्या साईडने एक्स्ट्राचा होता धागे निघलेला कापड तो कट करून घेतला आहे. आता इथे समोरचा पार्ट जो आहे तो इथे ठेवून घ्यायचा आहे आपल्याला सरळ याच्यामध्ये. तर समोरच्या पार्टला मी एक्स्ट्राचा साईडला घेतला नाही आहे एक्स्ट्राचा कपडा, कारण की इथे त्यांना कप्स अटॅच करायचे आहे. तर आपल्याला दोन्ही भाग सेपरेट तयार करावे लागतात पहिले, त्यामुळे मी जसा आहे समोरचा भाग जेवढा आहे तेवढाच घेतला आहे. जर ट्रान्सपरंट कपडा असेल किंवा नेटचा वगैरे असेल तर आपल्याला अस्तर डबलमध्ये लावून घ्यायला लागते सर्वात पहिले, जर कप्स लावायचे असेल तर. पण हा कपडा जाड आहे, इथे याच्यामधून दिसणार नाही, म्हणून मी इथे सेम कपडा कटिंग करत आहे. हे बघा, या पद्धतीने समोरच्या भागाची कटिंग झाली आहे. हे बघा, असे दोन पार्ट मी इथे कट केले आहे. आता जो साईडचा समोरचा भाग आहे प्रिन्सेस कटचा, तो पण आपण ह्याच पद्धतीने कटिंग करून घेणार आहे. जेवढा आहे तेवढाच बरोबर मापाचा कट ठेवून कटिंग करून घ्यायचा आहे. या पद्धतीने कटिंग कराल तर खूप सोपी पद्धत आहे ही, खूप लवकर आणि बिलकुल बी आळस किंवा कंटाळा येणार नाही तुम्हाला आणि ब्लाऊजची फिटिंग पण एकदम छान बसेल. तर तुम्ही ही पद्धत नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.